मित्रांनो, आज आपणास जी माहिती देत आहे ही जागा कल्याण कसारा रेल्वे लाईनवरील वासिंद रेल्वे स्टेशनपासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर असलेली ही 32 गुंठे जागा आहे. आपण फोटोत पाहत असाल, रेल्वे लाईन आपल्याला फोनमध्ये दिसत आहे. रस्ता पायवाट आहे, टू व्हीलर जागेपर्यंत जाते, फोर व्हीलर जागेपर्यंत नाही जात, पण अगदी जवळ तुम्ही जागेच्या फोर व्हीलर नेऊ शकता. हा जो व्हिडिओमध्ये आपल्याला रस्ता दिसतो, हा रस्ता आपल्याला रेल्वेच्या अंडरपासपर्यंत घेऊन जातो. रेल्वे अंडरपास हा पलीकडे गाव आहे आणि त्या गावामधून हा रस्ता म्हणजे हायवेकडून गावामध्ये रस्ता येतो. गावातून ह्या अंडरपास जवळ रस्ता आल्यानंतर अंडरपास आपल्याला क्रॉस करावा लागतो आणि हा अंडरपास क्रॉस केल्यानंतर आपण आपल्या ह्या जागेमध्ये पोहोचतो. आजूबाजूला आपण पाहत असाल शेतीची जागा आहे. बारामाही पाणी इथे वाहत असते. पाण्याचा झरा आहे, कॅनलचं पाणी आहे. उन्हाळ्यामध्ये कॅनलचं पाणी येते आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा इथे झरा जातो. आपण टू व्हीलर बघत असाल, या टू व्हीलर अगदी जागेपर्यंत येऊन थांबू शकतो आपण. उन्हाळ्यामध्ये दोन्ही तिन्ही बाजूनी रस्ता इथे असतो, परंतु पावसाळ्यामध्ये पायवाट इथे असते. आजूबाजूच्या सर्व जागा रिसेल झालेल्या आहेत, त्यामुळे भविष्यामध्ये इथे खूप सारा मोठ्या प्रमाणावर डेव्हलपमेंट होईल, खूप मोठा प्रोजेक्ट इथे होईल. आपण अगदी पाहत असाल, ही पायवाट आपल्याला जागेपर्यंत घेऊन जाते आणि ह्या पायवाटीने आपण तिथे गेल्यानंतर पुढे आपल्याला हिरवीगार अशी झाडे दिसते, कारण पूर्ण पाण्याचा परिसर आहे आणि पाण्याच्या परिसरातून पुढे गेल्यानंतर इथे ही जी आपल्याला दिसते, आपण बघू शकत असाल, हे पाणी वाहतंय आणि हे बारामाही इथे पाणी असतं. बारामाही पाणी इथे आपल्याला जे दिसतंय हे बारामाही पाणी इथे असते आणि आजूबाजूला पूर्ण झाडी इथे दिसत आहे. तरी आपण दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता आणि प्रयत्न करू शकता.